हो मित्रांनो, दिदूचं सकाळ सकाळ काय चालू आहे बघा. हो का, काय चालू आहे दिदू तुझं?
मोबाईल बघायला.
मोबाईल बघायचं चालू आहे म्हणते. सकाळ सकाळ मोबाईल बघते का?
मम्मा.
पप्पा मारतील की मला सकाळ सकाळ तुला मोबाईल लावून दिलेला आहे ग.
आणि हो का,
मारतील पप्पा मला. हा,
मारू दे का तुला? नाही मारायचं का सांग? काय खायचं आहे तुला?
तुला काय खायचं सांग? काय खायचं? समोसा.
समोसा खायचा आहे सकाळ सकाळ तुला.
सकाळ सकाळी भातू खा की भात.
अरे नाश्ता केलाय भाताचा, सगळ्या परशीवर भात केला.
हम्म?
बातू चपाती भाजी.
हं. हं.
हा नुसती नावं घे पण खाऊ नको.
खाते की पप्पा म्हणा. काय झालं?
तर मित्रांनो, दिदूची व्हिडिओ आपल्या कसे वाटतात ती कॉमेडी कमेंट करून सांगा जावा. म्हणजे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण एक खास दिदूसाठी आयडी बनवली आहे ना ग दिदू? हा तू कॉमेडी करणार ना? हा कॉमेडी करणार आहे बघा दिदू, आहे का? एक नंबर कॉमेडी करणार आहे दिदू, आहे ना ग? अजून बाळाला कळत नाही त्यामुळे करत नाही. ओके ना दिदू? हम्म.
तिथं लाडत आले आता भोपळा.
आता लाडातले आले बघा. तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा म्हणा.
म्हण म्हण की हॅलो इन्स्टा युट्यूब फॅमिली म्हण का.
तर तिचा मूड नाही बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपला कमेंट करून सांगा. आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
म्हण तू आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.